तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा व्लॉग पण आहे चंदनपुरी यात्रेचा. तुम्हाला माहिती आहे, मी ऑलरेडी दोन व्लॉग आपल्या चॅनलवरती या यात्रेचे टाकलेले आहेत, पण तो होता यात्रेचा पहिला दिवस आणि मी आज यात्रा सुरू होऊन आज सात दिवस झाले आहेत आणि मी आता आलो आहे रात्री. तर चला मग बघूया रात्री ही जत्रेचा अनुभव कसा असतो. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही मंदिरची मागची बाजू आहे. रात्री एवढी गर्दी वगैरे नसते बघा. आपण मंदिरापासून सुरुवात करा, ते दाखवायचे. बाकी आपण ते बघा तिकडे पाळण्या वगैरे आहे, तिकडे पण आपण जाणार आहे. इकडे पण आहे पाळणा, इकडे पण जायचंय. आणि ही आहे मंदिराची समोरची बाजू. आता रात्रीचे साडे नऊ वाजत आहेत, नऊ वाजून तीस मिनिटं झाले आहेत, तरी सुद्धा मंदिरावर गर्दी आहे. आणि आता आरती चालू आहे, पण मी ब्लॉग रेकॉर्ड करत आहे, त्यामुळे आरतीला मी जाऊ शकत नाही. हे बघा, इथून मंदिरावर एंट्री राहणार आहे. आता जेव्हा मंदिराचं काम कम्प्लीट होईल तेव्हा इथे मंदिराचं काम वगैरे चालू आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता मंदिर किती छान रात्रीच्या वेळी लाइटिंग वगैरे मध्ये एकदम छान दिसत आहे. तर मित्रांनो, माझा आवाज इथे गाणे चालू असल्यामुळे एवढा क्लिअर येणार नाही, त्यामुळे मी आता व्हिडिओमध्ये काही बोलणार नाही, फक्त तुम्हाला इथे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा.
ये आशिक है सारे, मैं भी कुंवारी हूँ, ये भी कुंवारे। मेरे दीवाने ये आशिक। अरे सरका, सरका, अरे सरका, जरा सा जो पल्लू, दिल सुन के जय राम जी की बोल जाएंगे, ईमान डोल जाएंगे, ईमान डोल जाएंगे। तू मेरे दिल का हीरो बना है, तेरी कसम मैंने तुझको चुना है।
तर मित्रांनो, मी आहे आता ब्रेक डान्स, माझा आवाज काय येत नसेल. आणि इथे तिकीट आहे सत्तर रुपये असं.
यहाँ से मिला टिकट
आता आपण अ, एका पाळण्याकडे जाऊन आलो. एक पाळणा इथे बंद झालेला आहे. हे बघा, इकडे हा पाळणा बंद झालेला आहे. आता फक्त हा एक चालू आहे. पाठीमागे बघू शकता तुम्ही. आज एवढी गर्दी नाही इथे. इकडे सर्व पाळणे वगैरे बंद झालेले आहेत, कारण आता दहा वाजत आले होते. तर चला मग आता आपण त्या पाळण्याकडे जाऊन बघू किती गर्दी आहे काय.
करणार बघा भाऊ युट्यूब.
अबे ब्लॉग डालता ना मैं. पण मी काय पाळणे वगैरेवर बसलो नाही, कारण आपल्याबरोबर कोणी कॅमेरामॅन नव्हता, त्यामुळे मी पाळण्यावर बसलो नाही. नेक्स्ट टाइम जेव्हा आपण को- मित्रांबरोबर येऊ तेव्हा आपल्याकडे कोणी कॅमेरामॅन असल्यावर आपण पाळण्यांवर ते पण बसू आणि त्याचं पण व्हिडिओ वगैरे एन्जॉयमेंट मी यूट्यूबवर टाकणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. आणि हो, तुम्ही या यात्रेला आले का नाही, ते येणार आहेत का नाही, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
घटा सावन की घटा.
अबे ब्लॉग डालता ना मैं.